नमस्कार, अ, स्टार मीडिया मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आपल्या आपण आलो आहोत सोनल पवार या अभिनेत्रीच्या मेहंदीला. सो आज तिची मेहंदी आहे. चला तर आपण आज तिच्याशी गप्पा मारूया. सोनल, कशी आहेस पहिली तर?
मी मस्त, तू कसा आहेस?
एकदम मस्त, मजेत आहे.
<laughs>
सोनल, अ, आम्ही आल्यापासून बघतोय की मुंबई पुणे हे सगळं चालू आहे आणि तुझ्या हातावरती सुद्धा मुंबई पुणे दिसतंय.
हो.
पहिले तर त्याबद्दल काय सांगशील आणि अ, ही थीम कशी तू अ, म्हणजे प्लॅन केली होतीस किंवा असं काही प्रिपेअर होतं का?
अ, मुंबई पुणे थीम करायची असं काहीच डोक्यात नव्हतं खरं तर. आणि अ, मेहंदी मेहंदी अच्छा काय करायचं, साधी सिम्पल डिझाईन करा हे ते. मग माझा कॉन्टॅक्ट झाला विजयासोबत की अ, मेहंदी करायची आपल्याला, ब्रायडल आहे, माझं लग्न आहे, असं तसं. मग तिने माझा इंटरव्ह्यू घेतला. अ, मग तुम्ही कसे भेटलात, मग कुठे काय, मग आपण काय करूया. म्हटलं मला असं वाटतं की मुंबई पुणे बेसवर आपण काहीतरी करूया. मग हे सगळं तिचं डोकं आहे. तुम्ही कुठे भेटलात, मग तुम्ही पुण्यात कुठे फिरता, मग पुण्यात काय खाता, तुमच्या दोघांचं अ, काय आवडीचं आहे वगैरे, असं सगळं तिने इंटरव्ह्यू घेऊन हे सगळं तिने कोरीव काम केलेलं आहे. सो इन शॉर्ट मी एक्सप्लेन करते. ही आहे मुंबई, पुणे अजून होत आहे, पुणे रेडी होत आहे अजून. अ, तर इथे मुंबईची मु- मुलगी हॉट चॉकलेट खायला शिवनेरीमधून गेली पुण्याला समीरकडे. <laughs>
सो खूप युनिक वाटतंय, कारण अ, आम्ही जेव्हा जेव्हा आर्टिस्टचे म्हणजे मेहंदी वगैरे किंवा लग्न अटेंड करतो तेव्हा सगळं वेगळंच असतं, म्हणजे मेहंदी अशी नसतेच. सो ही मेहंदी एक वेगळंच कॉन्सेप्ट घेऊन केलेली आहे. सो समीरला याच्याबद्दल माहिती आहे का किंवा समीरला काही आयडिया आहे का?
हो, खरं तर आहे. मी नव्हते सांगणार, पण माझ्या पोटात काही राहिलं नाही. मी समीर हे बघ मी काय केलंय किंवा मी हे बघ काय करणार आहे, असं मी सगळं सांगून टाकलं.
मुंबई पुणे इथे रंगतोच आहे, पण मग अ, सुरुवात मुंबईपासून झालेली आहे, पुण्याला नंतरच का?
<laughs> कारण मी मुंबईहून पुण्याला गेले, मुंबई आधी आहे, पुणे नंतर, म्हणून.
पुण्याच्या स्पेशल काय काय तिथे?
अ, पुण्याची एकतर अ, वाडा आहे, तुम्ही बघू शकता, पुण्याचा वाडा आहे इथे. अ, अ, ही आहे पुण्याची पाणीपुरी. कारण मी आणि समीर आमचं फेवरेट आहे की आम्ही भेटल्यावर चलणार भूक लागली तर सगळ्यात आधी आम्ही जे खातो ते आहे पाणीपुरी. सो आम्ही सगळ्यात आधी पाणीपुरी खातो म्हणून पाणीपुरी. आणि ही आहे बाईक, कारण मी जसं इथे शिवनेरी ड्रॉ केले, या शिवनेरीमधून मी अ, जाते आणि अ, इथे पुण्यात तो बाईक घेऊन येतो आणि बाईकवरून मग आम्ही अख्खं पुणं पालथं घालतो. तर अशी ही बाईक आहे. आणि जसं इथे समीर आहे तसं इथे माऊ आहे, कारण अ, समीर मला असं लाडाने माऊ म्हणतो म्हणून. <laughs>
ओके. अ, सोनल, लग्न म्हटलं की उखाणा वगैरे तर आलंच, तर यावेळी तू समीरसाठी काही वेगळं रेडी केलं आहेस का?
नाही, खरं तर मी काहीच तयारी केलेली नाही आहे उखाण्याची. जसं मी ramaraghav करत होते तेव्हा सेटवर सगळ्यांनी मिळून माझ्यासाठी वेगवेगळे उखाणे, अरे आपण रेडी करूया वगैरे, खूप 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 काय काय केलं होतं, पण मी सगळं विसरले. <laughs>
तरी आता तुला क्विकमध्ये एक रेडी करायचं असेल तर काय करशील?
हां, ह्या पुण्याच्या पाणीपुरीवरून लक्ष्मी रोडवर फिरता फिरता दिसला पाणीपुरीचा ठेला. लक्ष्मी रोडवर फिरता फिरता दिसला पाणीपुरीचा ठेला, अहो समीर राव आता मला आयुष्यभर झेला. <laughs>
याच्यावरती समीरची रिॲक्शन काय असेल तर?
इमॅजिनच करू शकत नाही मी. <laughs> तो विचार साधा आहे, हां चालेल ओके, असं असतं त्याचं.
समीरबद्दल बोलायचं झालं तर समीर कसा आहे? आतापर्यंत तू त्याला भेटलेस, आता लग्न तुमचं होत आहे, सो ओव्हरऑल त्याला किती ओळखलेस आणि कसं आहे तो, त्याच्याबद्दल काय सांगशील?
ऑलमोस्ट तीन वर्षांपेक्षा जास्त आम्ही एकमेकांना ओळखतो. तो माझा खूप चांगला मित्र आहे, नवरा होण्याच्या आधी तो माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि खूप साधा सिम्पल, समजून घेणारा प्रत्येक गोष्टीत. मी जरी चुकली तरी तो सॉरी म्हणणारा, जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, असा आहे तो. आणि मला खूप सपोर्ट करतो प्रत्येक गोष्टीत, म्हणजे सिरियलपासून मला काय हवं नको ते. जसं मी मगाशी म्हणाले की लग्न, एका मुलीचं स्वप्न असतं की माझं लग्न असं व्हावं, माझं लग्न तसं व्हावं. सो माझी सगळी इच्छा समीरने पूर्ण केलेली आहे. अच्छा तुला काय हवं, संगीत हवं, ओके डन, संगीत. तुला कसं असावं, ओके डन, हे करूया. म्हणजे इथपर्यंत सगळं त्याने माझी काळजी घेतलेली.
आता दोन दिवसांनी तुझं लग्न होणार आहे, या घराला सोडून आता पुण्याला शिफ्ट होणार आहेस, किती मिस करणार आहेस या घराला आणि सगळ्या माणसांना?
येस, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी पुण्यात शिफ्ट होणार नाही आहे. <laughs> माझं सासर जरी पुणे होत असलं तरी माझं काम मुंबईमध्ये असतं. सो जेव्हा माझं काम असणार तेव्हा मी मुंबईला असणार आणि जेव्हा काम नसणार तेव्हा पुणे. पण डेफिनेटली मी मिस करणार, कारण आज मी पवार म्हणून तुझ्याशी बोलते आणि उद्या पौलस्ते म्हणून असणार आहे. सो ते कंटिन्यू इथे असणं किंवा वो जो रहता ना आराम की जिंदगी, हे कदाचित नसणार, असेलही, we never know. पण डेफिनेटली मी मिस करेन इथे सगळ्यांना, सगळ्यांनाच. कारण माझी माझी स्पेस असते माझ्या घरात की अच्छा मी आले आणि सगळ्यांना माहिती आहे मी कामावरून आल्यावर मला माझी स्पेस लागते, कोणी येत नाही काय नाही. सो हे थोडंसं मिस करेन. माझे पेट्स, माझा सिम्बा, माझे माझे टर्टल आहे, पॅरेट आहे, सगळ्यांना मिस करेल. सगळ्या सगळ्या सगळ्यांना मिस करेल.
आम्ही मगासपासून बघतोय की आई बाबांच्या डोळ्यातही पाणी आहे, कारण आता दोन दिवसांनी जरी तुझी पाठवणी होणार आहे तरी आतापासून त्यांच्या डोळ्यात पाणी आहे.
हो हो.
तुला किती भरून येते त्यांच्याकडे बघितल्यावरती?
खरं तर खूप भरून येतं, पण मी स्वतःला खूप कंट्रोल करते की नाही आपल्याला नाही रडायचं आहे. पण हा सगळा बांध लग्नाच्या दिवशी फुटणार आहे, I am damn sure. <laughs>
तरी अशी एखादी आठवण आई वडिलांबरोबरची ती म्हणजे सगळ्याच आठवणी कायम राहतात, सो अशी कुठली तुझी आठवण?
अ, सगळ्याच आठवणी असतात. फक्त एक आहे की शूटिंगच्या निमित्ताने मी घरी फार कमी असायचे, फारच कमी. म्हणजे मी सकाळी निघायचे तेव्हा सगळे झोपलेले असायचे, मी रात्री येते तेव्हाही सगळे झोपलेले असायचे. तर त्यामुळे आमचं फार गेल्या काही दिवसात म्हणजे ramaraghav जेव्हापासून मी करते तेव्हापासून फार आमचं एका घरात राहून सुद्धा आम्ही एकमेकांना फार क्वचित भेटत होतो. पण आत्ता या लग्नाच्या निमित्ताने आम्ही फार घरात असते. आणि जसं मी सांगत आले की एक तर किचन एरिया माझा अजिबात नाही आहे, सो ते आरामात उठणं, निवांत सगळं आयतं हातात देणं किंवा सगळे सणवार असल्यावर स्पेशली गणपती असल्यावर माझी आणि पप्पांची खूप इन्व्हॉल्वमेंट असते की हे करूया, ते करूया, हे करूया. सो हे सगळं मी मिस करेन त्यांच्या बाबतीत.
अच्छा. असं म्हटलं जातं की बाबांच्या जवळ मुलगीच असते.
हो
सो बाबांना आता आम्ही मगाशी बघितला की डोळे भरून आले बोलतानाच लगेच दुसऱ्या क्षणाला त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं.
हो.
तुझी अशी एखादी आठवण किंवा तुमचं बॉन्डिंग ते कायमच राहणारच आहे. सो आता सुद्धा म्हणजे बोलतानाही तुझ्या डोळ्यात ते पाणी दिसतच आहे.
<laughs>
सो बाबांबद्दल काय सांगशील?
येस, मुलीची आणि बापाची अटॅचमेंट असते जशी माझी आहे माझ्या पप्पांबरोबर. आणि लहानपणापासून माझी जास्त बॉन्डिंग माझ्या पप्पांसोबत आहे, कारण प्रत्येक मला पप्पा लागतात. काही झालं तरी मला अच्छा पप्पा आहे असं लहानपणापासूनचं माझं आहेच आणि आताही तसंच आहे. त्यामुळे त्यांना मी खूप मिस करेन. <laughs>
अच्छा. घरातलं शेवटचं लग्न आहे तुझं, किती धमाल होणार आहे आणि डान्स वगैरे कसं प्लॅनिंग होणार आहे त्याबद्दलही काय सांगशील?
हो. <laughs> येस येस, खूप धमाल करणार आहे आम्ही. खरं तर हे मेहंदीचं पण मी खूप साधं सिम्पल करणार होते, बट अगेन असं झालं की नाही नाही, शेवटचं लग्न आणि माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालंय, माझ्यापेक्षा लहानचं लग्न झालंय, सगळ्यात लास्ट भाऊ त्याचंही लग्न झालंय. सो सगळ्यांची इच्छा की नाही शेवटचं आहे, सो असं धूम धडाक्यात करूया. आणि संगीतचं प्रिपरेशन इतक्या जोरात सुरू आहे की मला कोणी काहीच सांगत नाही की कोण काय करतंय, कुठला डान्स करतंय. मी जेव्हा घरी येते तेव्हा गपचूप टेरेसवर जातात आणि डान्स प्रॅक्टिस करून खाली येतात. सो इतकी धमाल आहे आणि कोण करणार आहे मला तेही सांगत नाही. सरप्राईज म्हणे, सगळं सरप्राईज
बरं, तू समीरला आता किती नाचवणार आहेस?
आयुष्यभर. तसं बघा. पण नाही, समीरला मी खूप नाचवणार आहे. त्याची खूप इच्छा असते नाचायची, पण आपण डान्सर आहोत पण त्याला फार असं नाही, पण इतकी इच्छाशक्ती आहे की माझ्यापेक्षा जास्त डान्स प्रॅक्टिस तो तिथे करतोय व्हिडिओ बघून. किंवा आता आमचा कपल डान्स आहे, सो मी मुंबईत आहे, तो पुण्यात आहे. सो त्याचे चाललंय की व्हिडिओ कॉल करून बघ मी ही स्टेप अशी करतोय, आता तू तिथे उभी आहेस, आता असं समज की तू माझ्या बाजूला आहेस आणि आपण ही स्टेप करतोय. म्हणजे इतकी एक्साइटमेंट आहे त्याची आणि तो खूप कमाल नाचणार आहे. मला माहिती आहे मीच विसरणार आहे मध्ये, कारण मी व्हिडिओसुद्धा बघितला नाही अजून.
नक्कीच. अ, तुझी आज मेहंदी आहे, दोन दिवसांनी लग्न आहे. तुझ्या मालिकेतले तुझे को स्टार्स सगळे जॉईन होणार आहेत का किंवा आजही येणार आहेत का?
अ, खरं तर त्यांची येण्याची खूप इच्छा आहे. मलाही असं वाटतं की त्यांनी यावं, पण शूटिंग इतकं टाईट शेड्यूल सुरू आहे सध्या की त्यांचा पूर्ण प्रयत्न आहे. आमच्या ज्या प्रोड्युसर आहेत सुवर्णाताई, त्यांचंही तेच म्हणणं आहे की मी पूर्ण प्रयत्न करेन सुट्टी देण्याचा, पण अगेन तिच्या हातात काहीच नाही. सो let's hope. पण मी सगळ्यांना खूप मिस करते, खूप मिस करते.
नुकताच त्यांचा व्हिडिओ कॉल झाला होता, काय सल्ले मिळाले?
हो, खूप सल्ले देतात ते मला, खूपच सल्ले देतात. म्हणजे राघवची आजी दाखवले, राघवची आई, अ, प्राजक्ताताई, सुहिताताई, आता त्यांचे लग्न झाले, इतक्या वर्षांचा एक्सपिरियन्स म्हणून मला ते दरवेळी म्हणतात, ज- जेव्हापासून लग्न ठरलं, एक मुलगी म्हणून आम्ही तुला सांगतो की कसं राहायचं, कसं वागायचं, थोडं आदमीने काही सॉरी बोलल्याने आपल्याला काही फरक नाही पडत किंवा कोणाला दुखवायची नाहीत कोणाची मनं, आपण आपल्या घरातून जातोय, तू तुझ्या आईवडिलांना रिप्रेझेंट करतेस तिथे. सो इतकं छान मला ते रोज समजावायचे. आणि सुहिताताई माझ्यासाठी रोज डब्यामध्ये काही ना काही वेगवेगळं बनवून आणायची की तुला लग्नापर्यंत मी अशी मस्त जाडजूड करणार आहे असं. <laughs>
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुला आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.